सरकारच्या धोरणावर विश्वास ठेवून मोठ्या गुंतवणुकीने उभारलेले सौर ऊर्जा प्रकल्प संकटात. dhule बाजार समितीत शेतकरी भवनसाठी प्रस्ताव द्या, मी निधी आणतो, आमदार अग्रवाल यांची ग्वाही. वाढीव वीजबिले व विजेच्या इतर प्रश्नांवर उबाठा सेनेचं वीज कंपनी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सलमानच्या टोळीला पकडून तेरा दुचाकी केल्या हस्तगत. महावितरणच्या पंचवीस जून दोन हजार पंचवीसच्या पुनरावलोकन आदेशाद्वारे सौर ऊर्जा वापरणाऱ्यांना लादलेल्या विनाशकारी आणि भ्रामक वीज दरवाढीचा All India Renewable Association, Maharashtra Chamber of Commerce Industries Agriculture, Laghu Udyog Bharati, Dhule व्यापारी महासंघ, डामा, dhule Avdhan Manufacture Association, Spoon Manufacture Association आदी संघटनांनी आयोजित पत्रकार परिषदेत निषेध केला आहे. या पत्रकार परिषदेला ऑल india रिन्युएबल असोसिएशनचे Kishor Poddar, Maharashtra Chamber of Commerce Industries ॲग्रिकल्चरचे कैलास अग्रवाल, dhule व्यापारी महासंघाचे नितीन बंग, लघु उद्योग भारतीचे सुभाष कांकरिया, इंडियन मेडिकल असोसिएशनचे मनीष जाखेटे नावरकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील औद्योगिक आणि एम एस एम ई क्षेत्रांच्या समूहाच्या वतीनं खोल निराशा आणि संकटाच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. महावितरण कंपनीने जनतेसह मुख्यमंत्री यांनाही दिशाभूल करणारी नियमावली लागू करून गोंधळात टाकलंय. नवीन वीज दर व्यवस्था वीज खर्चात दहा टक्के कपात करेल, असं मुख्यमंत्री यांनी अलीकडील ट्विटमध्ये नमूद केलं आहे. मात्र प्रत्यक्षात हे वास्तवाच्या अगदी उलट आहे, असं देखील यावेळी व्यापाऱ्यांनी सांगितलं. या आदेशामुळे केवळ पूर्वी दिलेल्या सवलती रद्द झाल्या नाहीत, तर अचानक आणि वादग्रस्त दरवाढ लादण्यात आली आहे, ज्यामुळे राज्यातील सर्व उद्योगांच्या अस्तित्वावर गदा आली आहे. जुलै दोन हजार पंचवीसपासूनच्या वीज बिलांमध्ये ही दरवाढ स्पष्टपणे दिसून येईल. दरवाढीचा परिणाम प्रत्येक औद्योगिक वर्गावर विनाशकारी ठरतो आहे. अशा चुकीच्या बिलिंग प्रणालीमुळे महाराष्ट्रात नवीन उद्योग येणार नाहीत, त्यामुळे रोजगार निर्मिती थांबेल आणि परिणामी राज्याचं अर्थकारण गंभीर संकटात सापडेल. Base tariff time time of day tariff, वाढीव डिमांड चार्ज आणि काही सवलतींमधील बदलांमुळे दुष्परिणाम होणार आहे. यामध्ये एल टी कनेक्शन असलेल्या M S M E units जे तीन शिफ्टमध्ये चालतात त्यांना पंचवीस ते तीस टक्के दरवाढ भोगावी लागेल. सौर ऊर्जा प्रकल्प वापरणाऱ्यांना साठ ते सत्तर टक्केपर्यंत दरवाढ होणार आहे. इतर औद्योगिक युनिट्स सुमारे वीस ते चाळीस टक्के दरवाढ आणि सौर यंत्रणांसाठी साठ ते सत्तर टक्के दरवाढ होणार आहे.
उच्च लोड फॅक्टर असलेल्या मोठ्या कार्यक्षम युनिट्स सुमारे आठ ते बारा टक्के दरवाढ तर उत्पादन खर्चात वाढ होऊन महाराष्ट्रातील उत्पादने शेजारील राज्यांच्या तुलनेत महाग होतील. ज्या उद्योजकांनी महावितरणसोबत वीस वर्षांचा करार करून कर्ज घेऊन सौर ऊर्जा प्रकल्प उभारले आहेत, त्यांचं आर्थिक गणित कोलमडेल, असे देखील दुष्परिणाम होणार आहेत.
माहीत व्हायला पाहिजे. महाराष्ट्र हा एकदम प्रगत देश होता. भौगोलिक परिस्थितीमुळे इथे इंडस्ट्रीज अनेक आल्या, परंतु शासनाचे विजेचे रेट, वीज हा उद्योगधंदा प्रमुख उत्पादन खर्च आहे आणि या उत्पादन खर्च जास्त असल्याने इथली इंडस्ट्री इतर राज्याच्या तुलनेने स्पर्धा करू शकत नव्हती. तरी इथल्या इंडस्ट्रीने शासनाचे रेट विजेचे जास्तीत जास्त महाराष्ट्रात असताना सुद्धा शासनाला सहकार्य करून जास्तीत जास्त सोलर प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. म्हणजे सोलर प्रोजेक्टमध्ये जर वीज तयार झाली, ही वीज शासनाला जाऊन त्यांना शासनाचे दर जास्त लागतील नाही अशा पद्धतीने त्यांनी अनेक खूप मोठी इन्व्हेस्टमेंट सोलरमध्ये केली. आता पूर्वी असं होतं का सोलरमध्ये जेवढी वीज तयार होईल तेवढी वीज बिलातनं कमी होत होती आणि वीज बिल कमी येत होतं. म्हणून आता शासनाने जे नवीन सर्क्युलर काढलेलं आहे, म्हणजे फक्त सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत जे सोलर युनिट होईल आणि त्यावेळेला जेवढं कन्झम्पशन होईल तेवढंच सेटऑफ मिळेल. समजा आधी माझ्या युनिट्समध्ये दोन लाख युनिट्स लागत असेल चोवीस तासात आणि मी सोलर बसवले, त्याच्यात दोन लाख युनिट तयार होत असेल तर मला विजेचं बिल शून्य येत होतं. परंतु आता काय असेल, माझं युनिट दोन लाख प्रोडक्शनला असेल आणि ते फक्त नऊ ते सातच्या नऊ ते पाचच्या दरम्यान जेवढी वीज तयार होईल तेवढंच मला सेटऑफ मिळेल. म्हणजे बाकीची जी वीज तयार होईल ती माझी वाया जाईल किंवा शासनाला फुकट जाईल. शासन त्याचे पैसेही देणार नाही. जी माझी एक्स्ट्रा वीज तयार होणार आहे त्या शासनाने समजा ती खरेदी करून आम्हाला जर पैसे दिले तर एक गोष्ट समजू शकतो, शासन परराज्यातनं इतर राज्यातनं किंवा इतराकडनं वीज खरेदी करते आणि त्याचं पेमेंट देते. मग हे उद्योजकांनी जेवढ्या एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे तर त्याच्यावर जी एक्स्ट्रा वीज तयार होईल ती तर स्वतःच वापरात कामात यायला पाहिजे किंवा त्याचे पैसे तरी शासनाने मिळायला पाहिजे. एका
घरगुती ग्राहकांना त्याच्या वीज बिलाच्या बाबतीत फटका बसणार होता. आता मात्र औद्योगिकच्या बाबतीत जर विचार केला तर नवीन धोरणानुसार बऱ्यापैकी बदल घडून येणार आहे आणि वर्तमानपत्रातून ज्याप्रमाणे महावितरणकडनं नवीन स्टेटमेंट दिलं जात आहे की वीज दर कमी होत आहेत, तर ते प्रत्यक्षात कमी न होता वीज दर कसे वाढणार आहेत तर या बाबतीत आम्ही आपल्याला सर्वांना खुलासा करणार आहोत. आपल्या सर्वांना बोलवण्याचा उद्देशच तो आहे की शासनापर्यंत आपण या धोरणाचं एक सादरीकरण असं करावं की या धोरणाला आता जो हायकोर्टाने स्टे दिलेला आहे तर तो स्टे दिलेला असल्याने ही ऑर्डर एम ई आर सी कडून जी यू टर्न ऑर्डर लागू झालेली आहे की सकाळी नऊ वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंतच आपल्याला सोलरची वीज वापरता येणार आहे आणि उर्वरित सर्व जे अवर्स आहेत नाईट अवर्समध्ये आपल्याला सर्वांना लाईट बिल भरणा करायचे आहे.
तर यामुळे जे आता एक्झिस्टिंग सोलरचे कन्झ्युमर आहेत त्यांना तर त्याचा दुष्परिणाम भोगावाच लागणार आहे, पण नवीन सुद्धा सोलरचे ग्राहक सोलर लावण्यापासून आता प्रलंबित राहणार आहेत. तर असे न होता आपण सर्वांनी शासनापर्यंत या बाबतीमध्ये पत्रकार वर्तमानपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून हा निरोप आपल्याला शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि ही जी याचिका आहे या याचिकाला एक जुलैपासून लागू करण्यात आले होते. दोन जुलैला असोसिएशन हायकोर्टात गेली आणि चौदा तारखेपर्यंत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर ही स्थगिती तात्पुरती आहे, ही लागू होऊ नये यासाठी आपला लढा आहे. आणि या बाबतीत आपण आज पत्रकार परिषद बोलवली आहे.
एम ई आर सीने तीस जून रोजी एक अध्यादेश काढून सोलर एनर्जीबाबत जो काही बदल नि जाहीर केलेला आहे त्या निषेधार्थ All India Solar Energy Renewable असोसिएशनने दोन जुलै रोजी mumbai उच्च न्यायालयामध्ये एक दावा दाखल केलेला आहे. त्यांच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्ध चौदा तारखेपर्यंत मान्य उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि या निर्णयामध्ये संध्याकाळी पाच वाजेनंतर कोणत्याही प्रकारे वीज उत्पादन केलेले असल्या असतानासुद्धा कोणत्याही उद्योगाला, कोणत्याही दहा के व्हीवरच्या ग्राहकांना सूट मिळणार नाही असा हा अध्यादेश आहे. या अध्यादेश अध्यादेशाच्या निषेधार्थ आज या असोसिएशनकडनं शहरातील सगळ्या विविध व्यापारी आणि औद्योगिक संघटनांनी एकत्र येऊन निषेध नोंदवण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय, ऊर्जामंत्री महोदय यांच्याकडे जाऊन याच्या याबाबत आम्ही आमचा निषेध नोंदवणार आहोत. या निर्णयामुळे संध्याकाळी पाच वाजेनंतर जी काही वीज उत्पादन होणार आहे ती वीज उत केलेली वीज उत्पादन केलेली वीज उत्पादित केलेली वीज ही स्वस्त दराने महामंडळाला द्यावी लागणार आहे आणि एकूणच या उद्योगामध्ये, व्यापारामध्ये जे दहा के व्हीच्या वरचे ग्राहक आहेत त्यांना जवळपास तीस ते पस्तीस टक्के वीज बिलामध्ये त्यांची वाढ होणार.
आणि सरकारने मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका सगळ्या असोसिएशनशी एकत्र येऊन जो काही निर्णय घेतला जाईल त्याप्रमाणे निषेध नोंदवण्याचे जे काही विविध मार्ग आहेत त्याप्रमाणे निषेध नोंदवणं सुरू राहणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या असलेल्या शेतकरी भवनची प्रचंड दुरावस्था झाली आहे. तेथे शेतकऱ्यांना मुक्कामासाठी अडचणी येतात. बाजार समितीच्या सभापतींनी या भवनच्या दुरुस्तीसाठीचा प्रस्ताव द्यावा किंवा तुमच्याकडे आणखी वेगळी जागा असेल तर तेथे नवीन शेतकरी भवन बांधण्यासाठीचा प्रस्ताव द्यावा. या भवनच्या खाली एक सभागृह कामगारांच्या बैठकीसाठी उपलब्ध करा. प्रस्ताव मिळाल्यानंतर लवकरच भवनाच्या बांधकामासाठी शासनाकडून तीन ते चार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देतो, अशी ग्वाही शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली. dhule जिल्हा हमाल कामगार संघटना व महिला कामगार संघटनेतर्फे बाजार समितीत आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बाजार समिती नवनिर्वाचित सभापती यशवंत खैरनार, उपसभापती नानासाहेब पाटील, dhule जिल्हा हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, बाजार समिती संचालक भागवत चितळकर, महादेव परदेशी यांचा सत्कार झाला. त्यावेळी आमदार अग्रवाल बोलत होते. सत्कार मूर्तींसह माजी नगरसेवक अमोल मासुळे, विशाल सैंदाने, बबलू सैंदाने यांच्यासह महिला, पुरुष, हमाल कामगार उपस्थित होते.
लग्नाला जे आपण पैसे देतो, मुलीच्या शिक्षणाला जे पैसे देतो, खऱ्या कामगारांना याचा लाभ मिळाला पाहिजे. तर या सर्वांची नोंदणी, भागवत भाऊ, काही अडचण आली मला फोन करा, यांच्या मागे लागून. कामगार खातं तुम्हाला खरंच सांगतो, धुळ्याचं जे कामगार खातं आहे ते अतिशय चांगलं आहे. त्या ज्या मॅडम आहेत त्या अतिशय काम करणाऱ्या आहेत, परंतु हजारो लोकांची लाईन असते तिथं, त्याही त्यांनाही त्रास होतो. पण तुमच्यासाठी स्पेशल आपण वेगळी व्यवस्था करू आणि जेवढेही कामगार असतील त्यांचे नावं, नंबर सर्व लिहा आणि यांना द्या, सर्वांची नोंदणी करू आपण आणि यांना घरपोच कार्ड येईल. कार्ड आल्यानंतर यांना आरोग्याच्या सुविधा, ज्या ज्या सुविधा आहेत शासनाच्या त्या सर्व पुस्तके यांच्याकडं, ते पुस्तक घ्या यांच्याकडनं आणि त्या पुस्तकच्या माध्यमातून प्रत्येक कामगाराची त्याच्यात नोंदणी करा, जेणेकरून शासनाचा जो लाभ आहे तो खऱ्या अर्थाने खऱ्या कामगारांना मिळाला पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. वाढीव वीज बिल, ॲव्हरेज बिल आणि फॉल्टी मीटरमुळे प्रभाग क्रमांक दहा आणि अकरामधील वीज ग्राहक हैराण झाले असून त्यांना त्यांच्या समस्यांचा वाचा फोडण्यासाठी पारोळा रोड वीज कंपनीच्या कार्यालयासमोर शिवसेना उबाठातर्फे धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाची दखल घेत कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन यांनी वाढीव बिले, फॉल्टी मीटरसह ग्राहकांच्या समस्या सोडविण्यात येतील असं ठोस आश्वासन दिलं. dhule शहरातील प्रभाग क्रमांक दहा आणि अकरामधील वीज ग्राहक गेल्या वर्षभरापासून सदोष वीज मीटर, वाढीव बिले, ॲव्हरेज बिले यामुळे हैराण झाले आहेत. या प्रकरणी शिवसेना उबाठाच्या वतीनं गेल्या वर्षभरापासून निवेदने वीज कंपनीला दिली जातात, परंतु त्याची दखल घेतली जात नसल्यानं शिवसेना उबाठाने पारोळा रोड वीज कंपनी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. वाहतूक सेनेचे पंकज भारसकर, सागर निकम, बाबूभाई पटेल, ज्योती चौधरी, मनोज बंब यांच्यासह शिवसैनिक आणि जनता सहभागी झाली होती. आंदोलनाची दखल घेत वीज कंपनीने कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन म्हणाले की, फॉल्टी मीटरचे बिल रिव्हाइज केले जाईल. नोंदवही ठेवून त्यात ग्राहकांनी ग्राहक नंबर, मोबाईल नंबर नोंद करावा. बऱ्याच ठिकाणी मे आणि जून या दोन महिन्यांच्या वीज बिलांसाठी मीटर रिडिंग घेतलं गेलं नाही. ते रिडिंग घेतलं जाऊन नवीन बिले दिली जातील. मीटर टेस्टिंगची फी देखील घेतली जाणार नाही, असं महाजन यांनी आंदोलकांना आश्वासित केलं.
दिवसापासून प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये वीज वितरण कंपनीकडनं वाज वाढीव बिलाचा उपक्रम सुरू होता जणू काही. हा उपक्रम आम्ही थांबवण्यासाठी गेल्या वर्षभरापासून अनेक अभियंत्यांना लेखी निवेदनं देऊन सनी आम्ही त्यांचा बिल कमी करून देण्यासाठी प्रयत्न केले, परंतु कुठलीही दाद न देता आमच्या निवेदनांना किराची टोपली हा वीज वितरण कंपनीकडे देण्यात आली. आम्ही आता शिवसेना उबाठाच्या वतीने, चंद्रशेखर आझाद नगर शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी एम एस सी बीच्या कार्यालयाच्या गेटवर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन दिलं. आम्ही त्या ठिकाणी ठिय्या मांडून सनी स्वतः अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी बोलावून घेतलं. दोन्ही वडजाई रोड सेक्शन आणि पारोळा रोड सेक्शनचे दोघी अभियंत्यांच्या समोर अधीक्षक साहेबांना आम्ही सगळ्या तक्रारी या ठिकाणी सांगितल्या. ही जिनस कंपनी जी आहे, गेल्या वर्ष दीड वर्षापासून जिनस कंपनीचे बाउन्सिंग या ठिकाणी नागरिकांना भोगावे लागत आहेत. जर लाईट लाईट राहिली तेव्हा दीडशे युनिट जर असेल आणि अचानक लाईट गेली आणि परत जर दहा मिनिटांनी लाईट आली तर ते दोनशे ते सव्वा दोनशे युनिट त्या ठिकाणी भर पडते. आणि हा जो अत्याचार आहे, हा जो वाढीव बिलाचा सिलसिला आहे, हा वीज वितरण कंपनी कुठेतरी थांबावा या ठिकाणी आम्ही अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अधीक्षक साहेबांनी आम्हाला शब्द दिला की कुठल्याही प्रकारचं वाढीव बिल असेल तर आम्ही स्वतंत्र टेबल लावून सनी त्या वाढीव वीज बिलाला दाद देण्याचा प्रयत्न करू. आणि जे वाढीव बिलाच्या नंतरचा जो विषय आहे मीटर बाउन्सिंगचा, मीटर टेस्टिंगचा, मीटर टेस्टिंगची फीज न घेता मीटर टेस्टिंगची फीज या ठिकाणी अभियंता सा अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी माफ केलेली आहे. ज्या कोणी नागरिकांना प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये वीज वितरण कंपनीच्या विषयावर तक्रारी असतील तर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी संपर्क साधून सनी आमच्या पदाधिकाऱ्यांनी संपर्क साधून आमचं तुमच्या लाईट बिलच्या समस्या आमच्याकडे मांडाव्यात. आम्ही सगळे लोक मोठ्या पोटतिडकीने आम्ही अभियंता किंवा अधीक्षक साहेबांपर्यंत आपला विषय घेऊन जाऊ आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध राहील एवढ्या या ठिकाणी आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या या आजच्या आंदोलनासाठी आमच्या विभागाचे ज्येष्ठ शिव ज्येष्ठ शिवसैनिक बाबूभाई पटेल, आमचे विभागाचे उपमहानगर प्रमुख, जिल्हा शिव वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकजी बारसकर, मी विभाग प्रमुख सागर निकम, आमच्या ज्योतिताई चौधरी आहेत, आमचे हर्षल भाऊ, गौरव दादा, सागर दादा, आबाभाऊ अमृतकर आहेत, आमचे मनोज काका बंब आहेत, आमचे सगळे शिवसैनिक सागरजी साळवे आहेत, सगळे शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यां कार्यकर्त्यांच्या वतीने आणि महिला भगिनींच्या.
सर, सुरुवातीला आपलं नाव.
माझं नाव जितेंद्र महाजन, कार्यकारी अभियंता, dhule अर्बन व शहर व ग्रामीण विभाग. आजच पारोळा रोड कार्यालय येथे shivsena_ubatha गटाचे बारसकर साहेब व त्यांचं शिष्टमंडळ आलं होतं. त्यांनी बऱ्याच मागण्या केल्या, म्हणजे त्यांच्या तक्रारी मांडल्या. त्या तक्रारींमध्ये असं आढळून आलं की बरेचसे फॉल्टी मीटर आहेत, ते फॉल्टी मीटरचे बिलं रिवाईज होत नाही. बऱ्याच ठिकाणी मीटर जंप आहेत, ते जंप मीटरसुद्धा आम्हाला टेस्ट करायला सांगतात आणि त्याच्यानुसारसुद्धा बिलं रिवाईज होत नाही. तर अशा अनेक प्रकारच्या त्यांनी अडचणी सांगितल्या. त्या अडचणींसाठी फॉल्टी मीटरचे बिलं आम्ही इथं एक रजिस्टर मेंटेन करणार आहोत आणि त्या रजिस्टर मेंटेनमध्ये जे फक्त ग्राहक नंबर आणि ग्राहकाने त्याचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, त्याच्यानुसार आम्ही ते बिलं चुकीचे असतील तर ते बिलं आम्ही नक्कीच रिवाईज करून देणार आहेत. त्याच्यानंतर जर मीटर जम्प झालेले असतील तर ते मीटर जम्प झालेले असतील तर ते मीटरसुद्धा आम्ही त्याचेसुद्धा बिलं रिवाईज करून देणार आणि प्लस ते मीटर बदलीसुद्धा करून देणार आहेत. तर आणि आणखी एक गोष्ट की बऱ्याच ठिकाणी मे आणि जून महिन्यामध्ये रिडिंग झालेले नाहीत. तर कालच आमचे मुख्य अभियंता साहेबांनी, अधीक्षक अभियंता साहेबांनी dhule शहरातील सगळे जे मीटर रीडर्स होते त्यांच्या मीटर रीडर्ससोबत एक बैठक घेतलेली आहे. तर त्याच्यात सगळ्यांना सांगितलं आहे की म्हणजे आश्वासित केलेलं आहे की ह्या महिन्यात आपण शंभर टक्के रिडिंग घेणार आहोत. म्हणजे शंभर टक्के रिडिंग जर झालं, जे ॲव्हरेजचे बिलं आहेत ते बिलंसुद्धा तुमचे रिवाईज होऊन जाणार आहेत. त्याच्यामुळे आपण कशा पद्धतीने ग्राहकांना फॉल्टी बिलांचा किंवा ॲव्हरेज बिलांचा त्रास होणार नाही, तो कशा पद्धतीने कमी करता येणार आहे, त्याच्यावरती आम्ही आमच्या कार्यालयाकडून उपाययोजना करण्याचं काम चालू आहे.
सर, dhule.
आता पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला कळेलच त्याचा वीज चोरीचा आम्ही एक पथकच घेणार आहोत आणि एखाद्या एरियामध्ये जाऊन वीज चोरीची कारवाईची तुम्हाला नक्कीच आमच्याकडून माहिती मिळेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे police निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने dhule जिल्हा रुग्णालय आवारात रुग्ण आणि नातेवाईकांच्या दुचाकी चोरणाऱ्या सलमानच्या टोळीला बेड्या ठोकल्यात. टोळीतील तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून सुमारे पाच लाख रुपये किमतीच्या तेरा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. दुचाकी चोरी प्रकरणी शहर पोलिसात नऊ गुन्ह्यांची नोंद होती. dhule शहरासह जिल्हाभरात दुचाकी चोरांनी धुमाकूळ घेत घातला असून त्यांना अटकाव करण्यासाठी police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला कार्यवाहीचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करीत L C B P I Shriram Pawar यांनी खबऱ्यांना कामाला लावलं. एल सी बीच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे धुळ्यातून तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. तिघांपैकी दोघे नंदुरबारचे रहिवासी आहेत. सलमान सागीर सय्यद वय सव्वीस, राहणार शंभर फुटी रोड, जामचामळा, dhule. अकीब उर्फ बाबा शेख जैनुद्दीन वय छत्तीस, राहणार चिराग गल्ली, नंदुरबार. वसीम कलीम शेख वय तीस, राहणार कालीम मशीदजवळ, नंदुरबार अशी आरोपींची नावे आहेत. बाबा शेख याचं नंदुरबारमध्ये गॅरेज आहे. या तिघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी लपून ठेवलेल्या आणि ते वापरत असलेल्या चोरीच्या एकूण तेरा मोटारसायकली पोलिसांनी ताब्यात घेतल्या. या तेरापैकी अकरा मोटारसायकली हिरो कंपनीच्या तर दोन सुझुकी कंपनीच्या आहेत. चार लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या या मोटारसायकली पोलिसांनी ताब्यात घेतल्यात. या सर्व मोटारसायकली dhule शहर police स्टेशनच्या हद्दीतील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून चोरट्यांनी चोरल्या होत्या. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, P S I Prakash Patil, A S I Sanjay Patil, Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh यांच्या पथकाने ही कारवाई केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.